36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
26 जानेवारीला जिल्हाधिकारी कार्यालय येथे दिव्यांगांचे लक्षवेधी उपोषण असल्यानं त्र्यंबक धोत्रे दिव्यांग शेतकरी उपोषणासाठी गेले होते. मात्र उपोषण सुटल्यानंतर ते घरी परतलेच नाही. मात्र सोमवारी सकाळी 12 वाजून 54 मिनिटांनी परिसरातील एका व्हॉट्सअप ग्रुपवर दिव्यांगांच्या प्रलंबित मागण्या आणि शेतकऱ्यांना सरकारकडून कर्जमाफी दिली जात नाही, त्यामुळे मी जीवनाला वैतागलो आहे, अशा संवादाची ऑडिओ क्लिप तयार करून व्हायरल केली होती. त्यानंतर ते बेपत्ता झाले होते. या घटनेची पोस्ट तालुक्यात सगळीकडे वाऱ्यासारखी पसरली. त्यांच्या मोबाईलची लोकेशन पैठणकडे जात असल्यानं त्या दिशेने पिशोर पोलिसांनी शोध घेतला असता जायकवाडी धरणात त्यांचा मृतदेह मिळून आलाय. धोत्रे यांच्या मृत्यूनंतर दिव्यांग संघटना चांगलीच आक्रमक झाली आहे. संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी धोत्रे यांचा मृतदेह कन्नड येथील तहसील कार्यालयात नेऊन शासनाच्या धोरणांचा निषेध करून धोत्रे कुटुंबियांना तात्काळ आर्थिक मदत द्यावी, सदरील दिव्यांगांची संपूर्ण कर्जमाफी करावी, विशेष बाब म्हणजे घरकुल मंजूर करण्यात यावे, शेतकरी आत्महत्या म्हणून सर्व योजना मिळाव्यात यासाठी ठिय्या मांडलाय. यावेळी उपविभागीय अधिकारी संतोष गोरड, उपविभागीय पोलीस अधिकारी विजयकुमार ठाकूरवाड, तहसीलदार विद्याचरण कडवळकर यांनी निवेदन स्वीकारलंय. त्यानंतर त्यांचा मृतदेह नेवपूर येथे आणण्यात आला. त्यानंतर दुपारी 3 वाजता त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी तहसीलदार विद्याचरण कडवकर, पंचायत समिती विस्तार अधिकारी संतोष दारकुंडे, पिशोर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी नागवे हे पोलीस कर्मचारी उपस्थित होते. त्र्यंबक धोत्रे यांना 4 एकर 18 गुंठे शेती आहे. मागील काही वर्षांपासून सततच्या नैसर्गिक संकटामुळे खरीप आणि रब्बी हंगामातील पिकांचं सातत्यानं नुकसान झालंय. त्यामुळे पिकांवर केलेला खर्चही निघत नव्हता. यंदाही परतीच्या पावसामुळे खरीप पिकांचं मोठं नुकसान झालं होतं. त्यामुळे बँकेचे आणि खाजगी कर्ज तसेच उसनवारी घेतलेल्या पैशांची परतफेड करायची कशी याची चिंता त्र्यंबक धोत्रे यांना वाटू लागली. त्यातूनच त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललंय. त्यांच्या पश्चात वयोवृद्ध आई, पत्नी, 2 बहिणी, एक मुलगा, 2 मुली, जावई असा परिवार आहे.
आमचे नेवपूरचे दिव्यांग सहकारी, दिव्यांग चळवळीतील कार्यकर्ते त्र्यंबक महाराज धोत्रे यांनी दिव्यांगांच्या प्रश्नावरती काल 27 जानेवारी रोजी पैठणच्या जायकवाडी धरणामध्ये उडी मारून आत्महत्या केली. अगदी निश्चितच दिव्यांगांचे अनेक प्रश्न आहेत, परंतु या प्रश्नाच्या बाबतीमध्ये शासन गंभीर नाही. शासनाने दिव्यांगांच्या प्रश्न सोडवले पाहिजेत, त्यांच्या समस्या सोडवल्या पाहिजेत, त्यांना विविध योजनांची अंमलबजावणी केली पाहिजे. यासाठी 26 जानेवारी रोजी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावरती जे आंदोलन पुकारलं होतं त्या आंदोलनामध्ये धोत्रे महाराज अगदी पहाटे 4 वाजता नेवपूर ते संभाजीनगर असा त्यांनी स्कूटीवर प्रवास करून सकाळी 7 वाजता आंदोलनाला हजर झाले.
कर्जमाफी झाली पाहिजे, घरकुल मिळालं पाहिजे, या प्रमुख मागण्यासह दिव्यांगांचं कल्याण आणि पुनर्वसन झालं पाहिजे या मागण्यासाठी जे आंदोलन छेडलं होतं, त्या आंदोलनाच्या बाबतीमध्ये धोत्रे महाराज अत्यंत संवेदनशील होते आणि त्या माध्यमातूनच त्यांनी सोशल मीडियामध्ये प्रेस सुसाईड नोट टाकून आणि व्हॉइस रेकॉर्डिंग टाकून शासन गंभीर नसल्याबाबत, दिव्यांगांचं जगणं अवघड होत चाललंय याबाबत तीव्र नापसंती व्यक्त करत अगदी टोकाचं पाऊल उचललं आणि 27 जानेवारी रोजी आमच्या पैठणच्या जायकवाडी धरणामध्ये त्यांनी उडी मारून आत्महत्या केली. निश्चितच या प्रशासनाने दिव्यांगांच्या प्रश्नाकडे लक्ष दिलं पाहिजे, यासाठी त्यांनी आपलं बलिदान दिलंय. बच्चूभाऊंच्या आदेशानुसार पुढील 8 दिवसामध्ये आमच्या आत्महत्या केलेल्या दिव्यांग बांधवाच्या परिवाराला शासनाने जर आर्थिक मदत केली नाही तर संपूर्ण जिल्ह्यातील दिव्यांगांच्या वतीने, त्यांच्या गावकऱ्यांच्या वतीने बच्चू भाऊ यांच्या उपस्थितीमध्ये कन्नड तहसील कार्यालयामध्ये आम्ही 10वा आणि 13वा घालण्याचं आंदोलन करणार आहोत. पोलीस आणि तहसील प्रशासनाला माझी विनंती असेल की पुढील 8 दिवसामध्ये या आत्महत्या केलेल्या आमच्या दिव्यांग बांधवांच्या कुटुंबियांना शेतकरी आत्महत्याचं अनुदान, त्यांची घरकुल आणि जे घरकर्ज घेतलेले ती कर्जमाफी पुढील 8 दिवसात जर केली नाही तर आम्ही या दिव्यांग बांधवाचा 10वा आणि 13वा कन्नड तहसील कार्यालयामध्ये घालणार आहोत.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी सत्यम गवळी, कन्नड.